नमस्कार, मी श्रद्धा टपाल. टिटवाळा न्यूजमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
शहापूर सापगाव रस्त्यासाठी भीक मागो आंदोलन. शहापूर सापगाव रस्त्यासाठी भीक मागो आंदोलन करण्यात आले. तसेच भिकेत जमा झालेली रक्कम शासनाला जमा करणार आहे. गेल्या अनेक वर्षांपासून शहापूर सापगाव रस्त्यासाठी अनेक आंदोलने झाली आहे. मात्र शासन आंदोलनाच्या वेळी फक्त आश्वासन देतात, रस्ता मात्र होत नाही. शासनाकडे हा रस्ता बनवण्यासाठी निधी शिल्लक नाहीये. या रस्त्यावर अनेक अपघात झाले, अनेकांना जीव गमवावे लागले, अनेकांना अपंगत्व आले. मात्र झोपलेला शासन व लोकप्रतिनिधी यांना जाग येत नाहीये. अखेर शहापूरच्या जनतेने भीक मागो आंदोलन सुरू केले. भीक मागून जी रक्कम जमा होईल ती रक्कम शासनाला जमा करून रस्ता बनवण्यासाठी दिले जाईल. यासाठी शहापूर तालुक्यातील नागरिक रस्त्यावर उतरले असून त्यांनी भीक मागो आंदोलन सुरू केलंय. TITWALA NEWSसाठी प्रतिनिधी राजेश भांगे, मुरबाड.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.